नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Direct Second Year Engineeringच्या विद्यार्थ्यांची CAP Round वनमध्ये allotment झाल्यानंतर seat acceptance कसं करायचं आजच्या व्हिडिओमध्ये बघूया स्टेप बाय स्टेप. ठीक, सगळ्यात अगोदर तुमचं लॉग इन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला लॉग इनचं पेज आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं कॅप प्रोसेसमध्ये गेल्यावर Direct Second Year Engineering या पेजमध्ये जायचं. इथे तुम्हाला allotment दिसेल की किती नंबरचं कॉलेज तुम्हाला लागलेलं आहे. ओके, तर एक नंबरचं ऑप्शन सोडून जर पुढचे लागले असतील तर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्समध्ये Betterment करता येईल आणि एक नंबरचं जर लागलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म तिथेच ॲडमिशन घ्यावी लागेल. ओके, आता या ठिकाणी सगळ्यात अगोदर काय करायचं, candidate self E R C for data and document verification. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की सर आम्हाला बेटरमेंटला जायचं आहे तरी हजार रुपये भरायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये लागल्यावर परत हजार भरावे लागतील का? तर असं नसतं विद्यार्थी. हे वन थाउजंड रुपये जे पे करताय तुम्ही ते वन वन टाइम फीस असते है ना, की एकदाच भरायची असते. सपोज CAP Round वनमध्ये तुम्ही जर आता हजार रुपये भरले Betterment करून, तर दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला तर तुम्हाला परत हजार रुपये भरायची गरज नाही. ओके, आता या ठिकाणी सेल्फ व्हेरिफिकेशन करताना इथे बघून घ्यायचं की आपल्याला कॉलेज नेमकं लागले कोणतं आहे ना, आणि कॅटेगरी बघायची कोणती आहे है ना, कॅटेगरी ओबीसी, बाकी इन्फॉर्मेशन करेक्ट आहे का चेक करून घ्या एकदा. हां, व्हेरिफिकेशन करताना आपण बघायचं की सीट अलॉटेड टाईप कोणती आहे, जी ओपन, म्हणजे ओपनची सीट या स्टुडंटला मिळालेली आहे, नऊ नंबरचा प्रेफरन्स आहे. व्हेरीफाय कॅटेगरी, तुमची कॅटेगरी कोणती आहे, ओबीसी, करेक्ट आहे, येस. त्यानंतर दहावीचे मार्क्स व्हेरीफाय करायचे आहेत की टेन्थला किती मार्क आहेत. ओके, त्यासाठी तुमच्याकडे दहावीची मार्कशीट आणि जे आहे ही सोबत ठेवावं लागेल. आता इथेच बघूया आपण लगेच दहावी marksheet, statement of S S C. Okay, मॅथला किती आहे, eighty seven, eighty seven, okay correct आहे. त्यानंतर tenth science, science and technology ninety five, ninety five. English आणि ॲग्रिगेट, इंग्लिशला आहेत सेवन्टी नाईन आणि टोटल ॲग्रिगेट आहे चारशे चौतीस, एकोणऐंशी आणि चारशे चौतीस करेक्ट आहे. जेंडर व्हेरीफाय करायचं, मेल स्टुडंट मेल आहे तर मेलला मेल. जर एखादा मुलगा असेल आणि त्याचं चुकून जर फिमेल झाला असेल तर त्या विद्यार्थ्याचं पुढे allotment कॅन्सल होऊ शकते, त्यामुळे करेक्ट जर करायचं असेल तर या ठिकाणीच करेक्ट करून घ्या. <clears throat> नंतर दहावीची मार्कशीट इथे बघायचं, व्ह्यूमध्ये दिसते का व्यवस्थित, दिसत असेल तर व्हेरीफाईड. त्यानंतर डिप्लोमा फायनलची मार्कशीट चेक करून घ्या, फायनलची आहे, ओके. त्यानंतर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आहे का, ओके आहे. डोमेसाईल पण असणारच आहे.
Okay, caste certificate ठीक आहे, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल हे दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड पाहिजे. इथे बघून घ्यायची डेट अठ्ठावीसपर्यंत आहे, व्हॅलिड आहे. त्यानंतर प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक करायचं. प्रोसीड टू नेक्स्टवरती क्लिक केल्यावर या ठिकाणी दोन ऑप्शन मिळतील तुम्हाला, Freeze आणि Bettermentचा. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला या कॉलेज जे पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे तिथे जर ॲडमिशन पाहिजे असेल तर त्या ठिकाणी Freeze click करायचं. आणि जर तुम्हाला ह्या कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज सेव्ह ठेवायचं असेल आणि पुढचा राऊंड जर अप्लाय करायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी Betterment हे ऑप्शन चूज करू शकता. तर Bettermentचा बेनिफिट हा होतो की दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही जे कॉलेज या राऊंडमध्ये लागले त्याच्यापेक्षा चांगले कॉलेज टाकणार, याचा अर्थ असा होतो. आणि याच्यापेक्षा चांगलं जर कॉलेज तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये लागलं तर पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज कॅन्सल होऊन जातं. ठीक आहे, बट दुसऱ्या राऊंडमध्ये जे तुम्ही चार पाच पर्टिक्युलर कॉलेज टाकलेले आहेत ते जर नाही लागलं तर पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं होतं तुम्हाला ते सेव्ह राहील तुमच्यासाठी. हा अर्थ होतो Bettermentचा. ओके, त्यामुळे जर तुम्हाला चान्स घ्यायचा असेल तर Betterment हे ऑप्शन चूज करू शकता. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कॅप राऊंड टूमध्ये तुम्हाला पहिले तीन ऑप्शन जे आहेत ते ऑटो Freeze होणार आहेत. असं जर कोण असेल की मी एकच कॉलेज टाकतो तर तुम्हाला त्याबद्दल केअरफुली राहावं लागेल. आता या स्टुडंटला नऊ नंबरचा प्रिफरन्स लागला आणि त्याला Betterment करायचं आहे तर तो Bettermentवरती चूज करेल. त्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करेल. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यावर इथे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि हा नंबर जो आहे एट सेवनपासून स्टार्ट होणारा सिक्स्टी वन शेवटी असणारा, याच्यावरती ओ टी पी गेला. आता स्टुडंटकडनं ओ टी पी घेऊया आपण. ओ टी पी टाकल्यानंतर अपडेट सीट ॲक्सेप्टन्स स्टेटसवरती क्लिक करायचं. हा, आता ओ टी पी टाकल्यावर अपडेट सीट ॲक्सेप्टन्स स्टेटसवरती क्लिक करायचं आणि पुढे जायचं. ओके, त्यानंतर तुम्हाला वन थाउजंड रुपये पे करायचे आहेत. आता बरेच विद्यार्थी म्हणताय की सर Betterment करताना पुढच्या कॉलेज कॉलेजचे ऑप्शन फॉर्म टाकावं लागतात का दुसऱ्या राऊंडचे, तर तसं नसतं. आता फक्त आपण Betterment करतोय. कॅप राऊंड टूचे ऑप्शन फॉर्म हे तुम्हाला जेव्हा कॅप राऊंड टू सुरू होईल त्यावेळेस भरायचं आहे. ओके, त्याच्यामध्ये ऑप्शन पण तुम्ही चेंज करू शकता, सर्व काही करू शकता. या ठिकाणी आता पेमेंट करायचं आहे वन थाउजंड रुपये. पे नाववरती क्लिक केल्यावर तुमच्याकडे ऑप्शन्स येतात भरपूर सारे, जसं तुम्ही यू पी आयनं स्कॅन करू शकता, क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डनं तुम्ही पे करू शकता, है ना. या ठिकाणी शो क्यू आरवरती क्लिक करा, त्यानंतर कंटिन्यू अँड पेवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला क्यू आर कोड ओपन होईल. क्यू आर कोड ओपन झाल्यानंतर याला तुम्ही स्कॅन करायचं आहे. किंवा दुसरं ऑप्शन म्हटलं तर यू पी आय ना हे पण करू शकता तुम्ही, पेमेंट पण करू शकता, नेट बँकिंग, वॅलेट.
या ठिकाणी पेमेंट करतो या स्टुडंटचं. ठीक आहे, तर पेमेंट झाल्यानंतर तुमचं बेटरमेंटची जी रिसिप्ट आहे ते तुमच्यासमोर जनरेट होऊन जाईल. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, seat acceptance process complete करायची आहे. जर तुम्ही कॅप राऊंड वनचा Freeze जर केलं असेल तर तुम्हाला लगेच आज, उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचे आहे आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे तुमचं. ओके, तर याची प्रिंट जी आहे ते काढून ठेवा. ओके, तर प्रिंट काढून तुमच्याकडे जवळ असू द्या. त्यानंतर तुम्हाला पुढची पुढची प्रोसेस जी आहे ती करायची आहे. <clears throat> हां, तर कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचे आहे, तुमचे डॉक्युमेंट वगैरे सोबत घेऊन जायचे आहेत. तर की कोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत, तर तुमची जी ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट असेल ती प्रिंट काढायची तुम्हाला, ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट काढायची, ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढायची. जर तुमचं ई स्क्रुटिनी झालं असेल, फिजिकल स्क्रुटिनी जर झालं असेल तर तुमच्याकडे ऑलरेडी एक सेट असणार आहे, तो सेट घेऊन जायचा आहे. त्याच्यावरती जेवढे डॉक्युमेंट आहेत ते सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल फॉर्ममध्ये घेऊन जायचे आहेत. ओके, हां, तर Freeze करायच्या अगोदर तुम्ही त्या कॉलेजला बघायचं की फीस कोणत्या फॉर्ममध्ये घेतली जाते, तेवढे अरेंजमेंट होते का तुमची, नसेल तर तुम्ही सरळ Betterment करा. तुमच्याकडे एक चार पाच दिवस मिळतात तुम्हाला तयारी करण्यासाठी आणि बाकी ही प्रोसेस करायची. ओके, तर seat acceptance झाल्यानंतर आता नेमकं पुढं करायचं काय, तर सांगतो मी तुम्हाला शेड्यूलमध्ये बघा, इथे दिसेलच. Seat acceptance झाली आता नंतर डायरेक्टली तुम्हाला कॅप राऊंड टूमध्ये हे करायचं. आता रिपोर्टिंगचा टायमिंग जो आहे तो आजपासून सुरू होते कॉलेजला, सहा सात आठ तीन दिवसामध्ये जाऊन तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करायचे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं कॅप राऊंड वनमध्ये नंबर लागलेला नाही अद्याप किंवा ज्या विद्यार्थ्यांनी Betterment केलं आहे त्यांचे दहा अकरा बारा या तीन दिवसामध्ये ऑप्शन फॉर्म टू भरायचा आहे. कॅप राऊंड टूचा कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत. कधी टाकायचे आहेत? दहा अकरा बाराला. ओके, त्याच्यापूर्वी नऊ आठ पंचवीसला तुमचा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होईल. तो वॅकन्सी मॅट्रिक्सचा वापर करूनच तुम्ही कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर WhatsApp आणि Telegramचा ग्रुप जॉईन केला नसेल तर तुम्ही तो करून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्कशन करता येईल आणि नवीन अपडेट Direct Second Yearच्या ॲडमिशन रिलेटेड मिळत राहतील. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.